मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, माजी मंत्री आमदार महादेवराव जानकर यांच्या खांद्याला खांदा लावून गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रीय समाज पक्षामध्ये कार्यरत असलेले राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश सचिव भाऊसाहेब वाघ आपल्या समवेत आहेत. वाघसाहेब, आपलं खूप खूप स्वागत.
मी भाऊसाहेब वाघ, राष्ट्रीय समाज पक्षाचा प्रदेश सचिव. मी गेली 2004 पासून.
आपण जाऊया तिकडं. तुमचं सुरुवातीला स्वागत. तुम्ही 2004 पासून जानकर साहेबांच्या चळवळीमध्ये कार्यरत आहात, अतिशय निष्ठेने काम करत आहात. खूप मोठं काम तुम्ही केलेलं आहे. कसं काय तुम्ही महादेव जानकरांच्या चळवळीमध्ये कामाला सुरुवात केली होती?
मूळ असं आहे, मी ह्या पक्षाला 2004ला ज्यावेळेस लोकसभा पहिली लागली ह्या पक्षाची आणि 2003ला ह्यो पक्ष स्थापन झाला होता, त्यावेळेस जानकर साहेब आणि त्यावेळेचा सातारा जिल्ह्याचा उमेदवार बजरंग खटके, काळेमामा आणि काशीनाथ शेवते हे हनुमान जयंती दिवशी त्यांनी त्या 2004ला अर्ज भरला होता. त्या दिवशी त्यांनी मला घरच्या फोनवरती फोन करून सांगितलं, असं असं तुमची चळवळ आहे, तर तुम्ही त्या चळवळीच्या माध्यमातून आमच्या पक्षाचं घरोघरी चिन्ह आपण पोचवावं, यासाठी आम्ही आपली आपली भेट घ्यायला आलेलो आहे.
खरं तर तुम्ही उदयनराजेंच्या विरोधात निवडणूक लढवली होती. कशी काय निवडणूक होती ती? किती मतदान मिळवलं होतं?
नाही, ज्यावेळेस मी पहिलं 2004ला उभं राहिलो होतो, त्यावेळेस ताई उभे होत्या समोर. उमेदवार मला वाटते काहीतरी 8 होते आणि त्यावेळेस सुद्धा मी पक्षाची म्हणून ती निवडणूक लढलो होतो. त्यावेळेस आमचा पक्ष छोटा होता. त्यावेळेस खऱ्या अर्थानं ती आपण स्वतंत्र माझी चळवळ होती. त्या चळवळीच्या माध्यमातून मी त्या 2004ची पहिली निवडणूक लढवलं आणि त्यानंतर परत 9 सालीसुद्धा मी साताऱ्यामधून लोकसभेला पक्षाच्या माध्यमातूनच उभा राहिलो आणि ती निवडणूकसुद्धा मी स्वतः आमच्या चळवळीतनं ती लढवली.
खरं तर तुम्ही मराठा समाजामधून येता. जानकर साहेबांनी पक्ष स्थापन केला. अनेकदा अनेक ठिकाणी जानकर साहेबांवरती हा धनगराचा पक्ष म्हणून या ठिकाणी म्हणलं जातं. मात्र तुम्ही सुरुवातीपासून पक्ष स्थापनेपासून आहात आणि मराठा समाजाचा आहात. कसं काय तुम्ही हे सगळं हे करता, शक्य करता?
आणि काय आहे, 2003ला फार मोठा दुष्काळ होता. मी खरी शेतकरी संघटनेची चळवळ 98ला तयार केली होती आणि त्या चळवळीच्या माध्यमातून शेतकऱ्यावर कसा अन्याय होतो त्या त्या ह्यानं शासनाशी आणि प्रशासनाशी मी नेहमी संघर्ष करत होतो, आंदोलन मोर्चे करत होतो. त्या माध्यमातून साहेब आले म्हणून मी म्हणलं की प्रस्थापितांना सहकार्य करण्यापेक्षा सर्वसामान्य माणूस आहे, तो घरदार सोडलेलं आहे, तो म्हणतो की मी घरी जाणार नाही, बँकेचं खातं खोलणार नाही. तर या पद्धतीत म्हणलं माणूस जर समजा माझ्यापेक्षा 13 वर्षानं ते वयानं कमी आहेत, तरी पण मी म्हणलं एखादा युवक चांगल्या पद्धतीनं चांगला विचार घेऊन चाललाय तर अशा माणसाला आपण सहकार्य केलं पाहिजे. या माध्यमातून मी जानकर साहेबांना जातपात न बघता मी त्यांना सहकार्य केलं.
महाराष्ट्रातील तमाम कार्यकर्त्यांना काय सांगाल?
कार्यकर्त्यांनी असं आहे की ज्या वेळेस आपण प्रथा तसं बघितलं तर पक्षच मूळ कसं आहे, दोनच आपल्या महाराष्ट्रात आहे की दोन पक्ष असे आहेत. एक आता ती काही जरी म्हणले जातीवादी म्हणले, ओबीसी म्हणले, इतर कोण म्हणलं तरी दोन पक्ष मराठ्यांचे, एक शरद पवाराचा आणि एक जानकर साहेबाचा. इतर पक्ष कुणाचे आहेत ते त्यांनी तपासावेत.
तर खरं तर राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार महादेवराव जानकर यांच्या सुरुवातीपासून 2003 साली राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना झाली आणि 2004 पासून भाऊसाहेब वाघ यांनी या पक्षामध्ये सुरुवात केली. आजपर्यंत 20 वर्षामध्ये त्यांनी राष्ट्रीय समाज पक्षाबरोबर एकनिष्ठ राहून काम केलेलं आहे. कोणत्याही प्रकारचा जातीभेद न मानता अतिशय पक्षाशी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. अनेक चळवळीमध्ये काम केलं आहे, अनेक आंदोलनं केले आहेत. छत्रपती उदयनराजे यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली होती आणि सध्या पक्षाचे प्रदेश सचिव म्हणून ते काम पाहत आहेत. असे भाऊसाहेब वाघ आपल्या समवेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.